वैजापूर, 20 एप्रिल 2025 पहाटेच्या शांततेत जेव्हा सगळा तालुका झोपेत होता, तेव्हा महाराष्ट्र ग्रामीण बँकेत एका धक्कादायक घटनेने सर्वांना जागं केलं. रात्री 3 वाजून 24 मिनिटांनी चार अज्ञातांनी बँकेचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि काही क्षणातच आगीच्या ज्वाळांनी संपूर्ण बँक भस्मसात झाली. सुमारे 15 लाखांचे नुकसान. पण हा अपघात नव्हता, तर एक सुनियोजित कट होता आणि त्यामागील कारण ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. बँकेच्या बाहेर उभी असलेली एक कार MH 14 BX 7988 ही या गुन्ह्याचा पहिला धागा ठरली. गुन्हे शाखेने या कारचा माग काढला आणि तपासाची चक्रे फिरू लागली. कारच्या डिक्कीतून वेगवेगळ्या बनावट नंबर प्लेट सापडल्या. पुढील तपासात ही कार मालेगावच्या ओम साई ऑटो कन्सल्टिंग मधून खरेदी झाल्याचे समोर आले, पण खरेदीदाराची माहिती बनावट होती. हा होता गुन्हेगारांचा पहिला चुकीचा डाव. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनय कुमार राठोड आणि अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश वाघ आणि सहकारी पोलीस निरीक्षक पवन इंगळे यांनी तपासाची सूत्रे हाती घेतली. 21 एप्रिलला अक्षय ज्ञानेश्वर कराळे, राहणार करंजगाव, याला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि एक धक्कादायक खुलासा केला. या साऱ्या कटामागे होता भरत शिवाजी कदम, राहणार वीरगाव, यांचा राग आणि सूड. भरत कदम याने बँकेत बनावट कागदपत्रांद्वारे कर्ज घेतल्याप्रकरणी वैजापूर पोलिसात गुन्हा दाखल होता. या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्याने हा सारा कट रचला. अक्षय कराळे याने सांगितलं की भरतने त्याला आणि इतर साथीदारांना या कटात सामील केले. बँक जाळून त्यांना बँकेची कागदपत्रे आणि पुरावे नष्ट करायचे होते, पण त्यांचा हा डाव पोलिसांच्या सजगतेमुळे उधळला गेला. या प्रकरणात अक्षय ज्ञानेश्वर कराळे, वय 28, राहणार करंजगाव, भरत शिवाजी कदम, राहणार वीरगाव, सचिन सुभाष केरे, वय 25, राहणार गवळी शिवार, वैभव उर्फ गजू पंढरीनाथ केरे, वय 27, राहणार गवळी शिवारा आणि धारबा बळीराम बिराडे, वय 31 वर्ष, राहणार अंधोरी यांना अटक झाली आहे. मात्र सहावा आरोपी आप्पा बालाजी बने, राहणार अंधोरी, अद्याप फरार आहे. विशेष म्हणजे तो बँकेच्या आगीत भाजला गेल्याची माहिती आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. बँक मॅनेजर बजरंगलाल ढाका यांच्या तक्रारीवरून वैजापूर पोलिसांनी भारतीय दंड विधान कलम 305, 331(4), 62, 326 जी, 324(5) अंतर्गत गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तांत्रिक तपास, बनावट नंबर प्लेट्स आणि कारच्या मालकीचा तपास करत अवघ्या काही तासातच या प्रकरणाचा उलगडा केला. हा तपास म्हणजे पोलिसांच्या कार्यक्षमतेचा एक उत्तम नमुना. एका व्यक्तीचा राग आणि सुडाच्या आगीने केवळ बँकच जळाली नाही, तर 6 जणांचे आयुष्यही धोक्यात आले. बनावट कागदपत्रांपासून ते बँक जाळण्यापर्यंतचा हा प्रवास गुन्हेगारीच्या दुनियेत काय काय घडू शकते याची जाणीव करून देतो. आता प्रश्न असा आहे की फरार अप्पा बने पोलिसांच्या जाळ्यात कधी सापडेल आणि या प्रकरणात आणखी कोणती धक्कादायक माहिती समोर येईल? तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणात आणखी काही गौड बंगाल आहे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.